येळकोट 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 येळकोट.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा
मल्हारराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा.
येळकोट येळकोट.
अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट येळकोट.
अहिल्यादेवी होळकरांचा.
आलो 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 लगेच 2 मिनिटं.
आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीच्या सर्व समाजातल्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा. अहिल्याबाईंचं कार्य खूप मोठं आहे. माझा योग आहे की महेश्वरी जी राजधानी होती त्या ठिकाणी जाण्याचा योग आला. जीर्णोद्धार करण्याचं काम जे आहे मंदिराचं, ज्या म्हणजे भारतामधल्या ज्या काही राजे होते त्याच्यातलं सगळ्यात अग्रगण्य स्थान म्हणजे अहिल्याबाई होळकरांचं आहे.
देवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट. अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांना 299 जयंतीनिमित्त सामाजिक समता संघ या संघटनेच्या वतीने आज आम्ही अभिवादन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. त्यांना अभिवादन करून त्या जयंतीनिमित्त सर्व राज्यातील आणि देशातील जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे अभिवादन कार्यक्रम सामाजिक समता संघाचे महाराष्ट्र राज्याचे आमचे सचिव संजयभाई चिक्षे यांनी आयोजित केला. प्रमुख पाहुणे म्हणून कांबळे साहेब आणि गायकवाड साहेब, जिल्हा आमचे प्रसिद्धी प्रमुख प्रवीण बोर्डे साहेब, आम्ही सर्व SP Magare आम्ही इथं उपस्थित राहून आज अहिल्यादेवी होळकरला अभिवादन केलं आणि परत एकदा अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत.